नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बिग बॉस मराठीच्या सेटवरती सध्या वीकेंडच्या वारचं शूटिंग चालू आहे. तिथूनच एक मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आलेली आहे. त्याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार nikki tamboli, जान्हवी किल्लेकर यांची जबरदस्त शाळा घेतल्यानंतर रितेश सरांनी suraj chavan याचे भरपूर कौतुक केलेले पाहायला मिळालेले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक छोटंसं आव्हान आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रितेश सरांनी suraj chavan याचं खूप कौतुक केलेले आहे आणि ते सूरजला असे बोलले की तू घरात रिअल आहेस, बाकी लोकांपेक्षा खूप वेगळा आहेस आणि या घरात देखील बाकी लोकांपेक्षा खूप वेगळा राहतोय. असाच न घाबरता खेळ आणि भिवू नकोस, तू असाच चांगला खेळत राहिला तर तुला भरपूर सपोर्ट बाहेरून मिळत राहील, असे म्हणत रितेश सरांनी suraj chavan याचे कौतुक केलेले पाहायला मिळालेले आहे. या सगळ्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि बिग बॉस मराठीच्या वीकेंडच्या वारच्या सगळ्या अपडेट्स आधीच जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.